श्री स्वामी समर्थ, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत टिफिनसाठीच आणि झटपट होणारी अशा धिरडं बनवणार आहोत, मिक्स पिठाचं धिरडं. चला तर बघूया कसं बनवायचं. त्यासाठी साहित्य बघा काय काय लागतंय. सगळं घरगुती साहित्य, आपल्याला काहीच विकत घ्यायची गरज नाही. ते बघा, हे तांदळाचं पीठ आहे, हे गव्हाचं पीठ आहे, हे बाजरीचं पीठ आहे आणि तुमच्याकडे ज्वारीचं असेल तर ज्वारीचं पण थोडंसं घ्यायचं. आणि इथे चण्याचं पीठ आहे, चण्याचं पीठ थोडंसं घेतलेलं आहे. इथे कांदा कापला आहे, हळद आहे, धना पावडर आहे, हे लाल तिखट आहे आणि इथे बघा रवा आहे आणि कोथिंबीर आहे. आणि आपल्याला हे याचं वाटण करायचं तर इथे काय काय बघा, ओवा आहे, जिरा आणि बडीशेप आणि हे लसूण आणि हिरवी मिरची आहे. ह्याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे सगळं आहे ना, जे नस आहे ना, मी वाटून घेते. हे बघा, हे वाटण मी करून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं, सगळे पिठं टाकून घ्यायचे. हे बॅटर बघा असं आपलं तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला 5 मिनटं आहे ना असंच साईडला ठेवून द्यायचं आहे आणि 5 मिनटानंतर करायला घ्यायचे आहेत. तर हे 5 मिनटं आपण भिजू देऊ. आता 5 मिनटं झाले आहेत, आपण बनवायला घेऊया. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. पॅन गरम झाले, आपण थोडंसं तेल टाकून घेऊया त्याच्यावरती. आणि आता आपलं आपण धिरडं हे टाकून घेऊया. आता त्याला 2 मिनिटाचं भाजू देऊया. आता आपण थोडंसं साईडने असं तेल सोडूया.
थोडंसं मध्ये सोडूया. पलटी करू, बघूयात पलटी निघते की नाही. तर इथे बघू शकता मस्तपैकी आपलं धिरडं सुटतंय तव्यापासून. आधी अशा साईड साईड आपण काढून घ्यायचं आहे. तर पहिलं आपण साईडने सगळं असं काढून घ्यायचं आहे आणि मग पलटी करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं जाळीदार आपलं धिरडं झालेलं आहे. किती छान अशी जाळी पडलेली आहे बघू शकता. दोन्ही साईडने व्यवस्थित असं भाजून घेतलं आहे. अशा पद्धतीने बाकीचे मी बनवून घेते. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम छान आपले धिरडे तयार झालेले आहेत. आणि तुम्ही तुमच्या मुलांसाठी किंवा तुम्ही स्वतःसाठी सुद्धा झटपट असं पटकन बनवू शकता हे धिरडं. तर या पद्धतीचं धिरडं तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.